नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचा अभ्यास खूपच छान चालू आहे. अनेक जण व्हिडिओंना लाईक करतात, चांगल्या कमेंट करतात. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आज आपण घेऊन आलो आहोत NMMS परीक्षेमधील विज्ञान विषयातील रसायनशास्त्र म्हणजेच chemistry भाग. आता chemistry मध्ये आपल्याला 6 प्रकरणांचा इथे मागील काही वर्षात विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, chemistry हे 11 गुणांसाठी परीक्षेला विचारलं जातं. आता यापैकी जर क्वेश्चन्स कसे आहेत असं जर मला विचारलं तर मी यातील प्रश्न मीडियम, इझी आणि डिफिकल्ट या तिघांमध्येही टाकणार आहे. म्हणजे संमिश्र प्रकारचे असतं. फिजिक्स एवढी डिफिकल्टी लेवल नाही, पण तुम्हाला यामध्ये काही आश्चर्याच्या बाबी दिसतील. चला अधिक वेळ न घेता आपण सुरुवात करूयात. धडा आहे 7वा, अणुचे अंतरंग. यामध्ये आपल्याला रुदरफोर्ड रिलेटेड क्वेश्चन विचारलेला आहे. रुदरफोर्डच्या केंद्रीय अणुप्रारूपानुसार खालीलपैकी कोणत्या कणांचा मारा सोन्याच्या पातळ पत्र्यावर केला जातो? इथे प्रश्न सरळ सरळ आहे, इझीमध्ये येणार तो. सोन्याच्या पातळ पत्र्यावर बघा, इथे अतिशय पातळ पत्रा सोन्याचा आणि धनप्रभारित अल्फा कणांचा इथे मारा केलेला आहे. मित्रांनो, उत्तर मी सांगण्यापेक्षा व्हिडिओ चालू असताना तुम्हीच उत्तरं जर शोधली तर तुमच्या ते चांगले लक्षात राहील आणि प्रश्नांचा सराव कसा करायचा याची तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. पुढचा प्रश्न, एल या कवचाची इलेक्ट्रॉन धारकता किती असते? मग आता हा प्रश्न आपल्याला विचारताना मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण याच्याशी संबंधित K2 L8 M18 आणि N32, म्हणजे हे देखील आपण इझीमध्ये इन्क्लूड करू शकतो. मग एल या कवचाची यामधील धारकता किती आहे ते बघा. आता अशा प्रकारचे जे काही चार्ट आहेत या चार्टचा अभ्यास करताना हे चार्ट आपल्याला 1 ते 2 ते 3 वेळा आपण ते लिहून बघणं गरजेचं आहे. म्हणजेच परीक्षेला इलेक्ट्रॉन स्वरूपण रिलेटेड एक उदाहरण विचारलं जातं आणि आपल्याला या 2-4 मिनिटांमध्ये सहजपणे एक गुण मिळून जाईल. मित्रांनो, आता बघा इथे थोडं या प्रश्नामध्ये आपण जनरली विचार करतो की अरे पुस्तकातून प्रश्न विचारले जातात, पण आता इथे आपल्याला इंटरनेटचा वापर करायला सांगितलेला आहे. आता तो कसा वापर करायला सांगितला आपण ते बघूयात. इथे बघा, जड पाण्याच्या निर्मितीमध्ये हायड्रोजनच्या कोणत्या समस्थानिकाचा उपयोग होतो? आणि इथे बघा, हायड्रोजनची एकूण 3 समस्थानिके आहेत, त्यांना हायड्रोजन, ड्युटेरियम व ट्रिटियम अशी स्वतंत्र नावे आहेत.
त्यांचे अणुवस्तुमानांक शोधा आणि हा तक्ता तयार तुम्हाला करायला सांगितला आहे. बरं, इथे जड पाणी म्हणजे काय ती माहिती इंटरनेटवरून मिळवा. बापरे, म्हणजे आपण जर इथे इंटरनेटचा वापर केला नाही आणि आपण जनरली असं बघितलं की अरे पुस्तकाशी रिलेटेडच क्वेश्चन्स असतात, पण हा पण पुस्तकाशी रिलेटेड आहे, पण आपल्याला इथे इंटरनेटचा वापर करायला सांगितलेला आहे. आणि मित्रांनो, याचं फक्त मी एक उत्तर तुम्हाला सांगतो की ड्युटेरियम हे हेवी वॉटर म्हणून यूज केलं जातं. ओके, म्हणजे असेही ज्या ज्या ठिकाणी आपल्याला एक्स्ट्राची माहिती कलेक्ट करायला सांगितले तिथे आपण कलेक्ट करूयात. पुढे जातोय आपण. कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारांवरील वैद्यकीय उपचारांमध्ये कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो? इथे बघा 1 2 3 4 5 6 6 समस्थानिके दिलेली आहेत आणि त्यांचे वैद्यकीय क्षेत्रातील किंवा इतर क्षेत्रामध्ये उपयोग काय आहेत. मित्रांनो, आपण ना यांचं मॅच पेअर म्हणजे जोड्या लावा अशा प्रकारे सुद्धा आपण त्यांचा अभ्यास करायचा आहे. मग कधी कधी आपल्याला यांच्याशी रिलेटेड जोड्या पण विचारले जातात की एचं पहिलं आहे का, तिसरं आहे का. मग अशा पद्धतीने आपण यांचा 6 जे समस्थानिक आहेत त्यांचा आपण अभ्यास करू शकतोय. मग कॅन्सरचं इथे दिलेलं आहे, प्राणघातक आजारांवरील वैद्यकीय उपचारांमध्ये काही मूलद्रव्याच्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो आणि त्याच्यात हे उदाहरण दिलं आहे कोबाल्ट 60चं. हे थोडं लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. आता 19-20ला विचारलेला प्रश्न आहे, एका प्रोटॉनचे वस्तुमान किती? एका प्रोटॉनचे वस्तुमान किती? 1 डाल्टन आणि 1 डाल्टनची किंमत आहे 1.66 गुणिले 10चा वजा 27वा घात. ओके, मग आता इथे आपल्याला ग्रॅममध्ये कन्व्हर्जन दिलेलं आहे आणि हे किलोग्रॅम आहे, तर आपल्याला सगळ्यांना ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये कन्व्हर्जन आणि किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये, म्हणजे इथे बघा जरा थोडं फसवा प्रश्न आहे, पण आपण लगेचच याला क्लिक करू शकतोय किंवा मार्क करू शकतोय. पण मग आता आपण -27चं कन्व्हर्जन कसं करणार, तर मग याच्याशी रिलेटेड आपण कन्व्हर्जन फिजिक्समध्ये बघितलेले आहेत. ओके, आता जर प्रोटॉनचं विचारलंय तर अजून काही अणुकण आहेत, न्यूट्रॉन आहेत, इलेक्ट्रॉन आहेत, मग यांचेही आपल्याला एक्झॅक्ट अणुवस्तुमानांक जे आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. अणुच्या संयोजेचा संबंध पुढीलपैकी कशाशी असतो? मग आता इथून पॅराग्राफ सुरू झालाय. ओके, आणि इथे शेवटी बघा कसं लिहिलेलं आहे, मूलद्रव्यांची संयोजा आणि त्यांच्या संयोजातील इलेक्ट्रॉन संख्या यात काहीतरी संबंध आहे आणि आपल्याला विचारला हा संबंध कशाशी आहे, मग कोणाशी आला तर कंसातील इलेक्ट्रॉन संख्या. ओके, पुन्हा एकदा मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे आपल्याला चार्टचा स्टडी करावा लागेल आणि असे जे छोटे छोटे पण काही कॅल्क्युलेशन्स असतील किंवा चार्ट कंप्लीट करण्यासंदर्भात बाबी असतील ते आपण पूर्ण करूयात.
डायग्राम रिलेटेड क्वेश्चन विचारले. खाली दिलेले युरेनियम 235च्या विखंडनातील ए आणि बी ओळखा. आता ए कुठे आहे? इथे आहे. आणि बी कुठे आहे? इथे आहे. आणि आपल्याला ऑप्शन दिले आहेत. इथे बी जो आहे तो बेरियम आहे आणि इकडे वर जो आहे तो क्रिप्टॉन आहे. मग यापैकी आन्सर्स तुम्ही बघून घ्याल. पुन्हा सेम त्याच्याशीच रिलेटेड 18-19ला विचारलेला प्रश्न, अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते? मग इथून बघा प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतंय. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग व संख्या कमी, न्यूट्रॉनचा वेग व संख्या कमी. आता इथे वाढवा आहे आणि संख्या कमी, इथे नुसतं न्यूट्रॉनचा वेग आणि संख्या कमी म्हटलंय. लगेच तुमच्या लक्षात येईल उत्तर काय असणं गरजेचं आहे. पुढचं प्रकरण सुरू झालंय द्रव्याचे संघटन. आता यामध्ये आपल्याला प्रश्न विचारले, पाण्यामध्ये ऑक्सिजन व हायड्रोजन यांचे वजनी प्रमाण किती असते? इथे सरळ सरळ म्हणजे इझीमध्ये प्रश्न विचारले, ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण 8:1 असेच असते. पण जर मित्रांनो ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांना इंटरचेंज केलं, म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकमेकांची जागा बदलली तर उत्तर इथे बदलणार आहे. मग अशाही बाबतीत आपण आधीच विचार करून ठेवा, म्हणजे आपलं कन्फ्युजन इथे कमी होईल. खालीलपैकी जटिल संयुग कोणते? जटिल संयुग, ओके. तर आता साखर, मीठ, ग्लुकोज आणि हिमोग्लोबिन. इथे बघा या पॅराग्राफमध्ये अकार्बनी संयुगे असे म्हणतात, म्हणजे असेंद्रिय संयुगे. हा इथे स्टॉप झाला. संयुगाचा आणखी एक प्रकार म्हणजे जटिल संयुग आहे आणि जटिल संयुग इथे म्हटलंय आणि पुढे यापैकी साखर, मीठ, ग्लुकोज, तर मीठ, साखर आणि ग्लुकोज तो ऑलरेडी आपल्याला पुढे त्याचा रेफरन्स येईलच. आणि इकडे पुढे बघा आपल्या पर्यायाशी संबंधित हिमोग्लोबिन व कोबाल्टचा समावेश जटिल संयुग म्हणजे पुढे गेलेला आहे ते. त्यामुळे एखादा भाग आहे त्याची उदाहरणं आहेत ती एका कागदावर लिहून घ्या आणि परीक्षेला जाता जाता ते एकदा रिवाईज करा. पुन्हा एकदा इथे चार्ट कंप्लीट करायला जास्त आहेत. ओके, chemistry च्या बाबतीत लक्षात ठेवा की आपल्याला सगळ्या प्रकारचे चार्ट करायचे आहेत. बघा आपण चार्ट बोलतोयच आणि पुढे लगेच चार्ट येऊन राहिलेले आहेत. ओके, खालीलपैकी स्थायूच्या बाबतीत कोणते विधान सत्य आहे? मित्रांनो आता स्थायू बघा आणि स्थायूच्या हे काही गुणधर्म आहेत की प्रवाहिता, दृढता, आकार्यता, स्थितिस्थापकता. मग याच्यावरून आपल्याला गेस करायचंय. मग थोडं मॉडरेट टाईपचं क्वेश्चन आहे. ओके, पण असं स्थायू आणि डायरेक्ट त्याचं हे लक्षात ठेवण्यापेक्षा इथे जर आपण उदाहरण घेतलं तर मला असं वाटतं ते जास्त सोयीस्कर राहील. आणि उदाहरण घेऊन त्याच्यामध्ये खरंच हे गुणधर्म कशा प्रकारे बदलतात किंवा कमी जास्त होतात याचाही आपल्याला इथे अंदाज घेता येईल.
पुन्हा एकदा बघा, आपण बऱ्याचशा पानांमध्ये चार्टच बघतोय. खालीलपैकी अकार्बनी संयुग कोणते? मगाशी आपण उदाहरण बघितलं, कार्बनी संयुग, अकार्बनी संयुग, तर त्याच्याशी रिलेटेड. मग आता इथे बघा, कापूर आहे, साखर आहे, ग्लुकोज आहे आणि युरिया आहे. ही सेंद्रिय संयुग आहेत. ओके, कापूर, साखर, ग्लुकोज व युरिया ही सेंद्रिय, आणि मगाशी आपण जी बघितली ती असेंद्रिय, आणि त्याच्यानंतर जटिल पण आहेत. मग आता लगेच तुमच्या लक्षात येईल की यापैकी अकार्बनी संयुग कोणता आहे. ओके, म्हणजे सेंद्रिय कार्बनी संयुग आणि अकार्बनी संयुग कुठला आहे. पुढे जातोय आपण. सिंपल क्वेश्चन दिसतोय. द्रव आणि स्थायू यांच्या विषमांगी मिश्रणाला टिंबटिंब म्हणतात. तर बघा, द्रव आणि स्थायू यांच्या विषमांगी मिश्रणाला काय म्हणतात? आणि आता बरं का मित्रांनो, इथे त्यांचा आकार पण गरजेचा आहे, व्यास, आणि तो मीटरमध्ये आहे. कन्व्हर्जन लक्षात ठेवा. पुन्हा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या आपल्याला आयदर नोट करा किंवा इथे हायलाईट करा किंवा मॅच पेअरमध्ये ते बनवून ठेवा, तुम्हाला ते अतिशय सोयीस्कर जाईल. पुढील प्रकरण आहे धातू अधातू. आता इथे प्रश्न आपल्याला असं विचारलंय, खालीलपैकी धातूचे इलेक्ट्रॉन स्वरूपण कोणते? आणि आपल्याला इलेक्ट्रॉन स्वरूपणावर लक्ष ठेवायचं असेल. मग इथे बघा, इलेक्ट्रॉन स्वरूपण हे सर्व मूलद्रव्यांच्या रासायनिक वर्तनाचा आधार असतो. बहुसंख्य धातूंच्या अणूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या कमी असते, ती किती असते? 3 पर्यंत असते. मग तुम्ही इथे ऑब्झर्व केलं 5, 7, 4, 1, लगेच तुम्हाला कळेल की अरे यात धातू कोणते आहेत आणि अधातू कोणते आहेत. म्हणजे इझीमध्ये असलेला प्रश्न आहे, पण थोडा लॉजिकली जरा विचार करावा लागेल. रासायनिक अभिक्रियेच्या वेळी आकाडी धरल्यास ती पेटते व फट असा आवाज येतो. रासायनिक अभिक्रियेचे समीकरण ओळखा. हे या पानाशी रिलेटेड आहे म्हणून ते पान लावलेलं आहे. पण मित्रांनो थोडा पुन्हा एकदा मी म्हणेन की ते लॉजिकली, म्हणून मी मगाशी म्हटलं की थोडी हार्ड लेवल पण इथे आहे. मग फट आवाज कधी येतोय, तर ज्यावेळेस हायड्रोजन गॅस रिलीज होतो त्यावेळेस. त्यामुळे हे इन्स्टंट आपण याचं जे काय ऑप्शन आहे ते लगेच निवडूयात. पण इथे chemistry मध्ये जे मूलद्रव्य आहेत, संयुजा रिलेटेड आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे आणि रासायनिक अभिक्रिया आहेत, या थोड्या कन्फ्युजन आणि डिफिकल्टी लेवलकडे नेणाऱ्या आहेत. सो खूप कठीण आहेत असं नाही, पण आपण त्यासाठी अलर्ट असणं गरजेचं आहे आणि हे असे बारकावे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा चार्ट आला, जिथे जे चार्ट आला तिथे मी बऱ्याच वेळा आठवण केलेली आहे. क्षरण रिलेटेड, तांब्याच्या अंगठीचे क्षरण होऊन त्यावर हिरवा लेप तयार होतो. हा बदल टिंबटिंब या वायूमुळे होतो. आता बघा, बारकाईने वाचणं गरजेचं आहे. पुस्तकात तर तांब्याच्या अंगठीचे क्षरण. आता बघा, लोखंडावर ऑक्सिजन वायूची अभिक्रिया होऊन तांबूस रंगाचा लेप तयार होतो, हा क्लोज झाला. तांब्यावर कार्बन डायऑक्साईड वायूची अभिक्रिया होऊन हिरवट रंगाचा लेप तयार होतो, हिरवा लेप तयार होतो. आणि तांब्यावर म्हटले, पण इथे काय म्हटले, तांब्याची अंगठी म्हटले. मग आपल्या बऱ्याच वेळा मनात येईल की अरे आपण अंगठीचा प्रश्न वाचलाय का, अंगठीचा प्रश्न वाचलाय, तर तो वगळायचा आणि तांबा मेन धातू लक्षात ठेवायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला पुढीलपैकी धातूचे क्षरण रोखण्यासाठी कोणती पद्धत उचित ठरणार नाही, लॉजिकल प्रश्न. मला तरी हे पुस्तकामध्ये असं खूप डीपमध्ये सापडलं नाही, पण आता बघा, गॅल्व्हनायझेशन, कलई करणे, पावडर कोटिंग हे आपल्याला माहिती आहे की क्षरण थांबवण्यासाठी वापरले जाते, पण पाण्यात बुडून ठेवणे हा काय पर्याय आहे का, याच्यावर थोडासा विचार करा. पुन्हा एकदा लॉजिकल, कोणती रासायनिक प्रक्रिया क्षरणरोधक नाही? क्षरणरोधक म्हणजेच काय, आता लगेच आपल्याला कळेल की क्षरण होण्यापासून वाचवणं, शब्दातून बघा. मग गॅल्व्हनायझेशन, कलई करणे, पावडर कोटिंग, पुन्हा सेम ऑप्शन, आणि याच्यात क्षारयुक्तता हा बदललेला आहे, 19 20 20 21. पण मित्रांनो लॉजिकली रेडी राहा आणि फिजिक्समध्ये जसं कन्सेप्च्युअल होतं तसं मी इकडे तुम्हाला असं म्हणेन की तुम्ही चार्ट पूर्ण करत चला आणि चार्ट पूर्ण करत असताना त्यांची उदाहरणं त्याच्या खाली, त्या कन्सेप्टच्या खाली ॲड करत चला, म्हणजे आपल्याला जास्त प्रॉब्लेम येणार नाही. थोडा हार्ड लेवलचं आपण उदाहरण म्हणूयात. राजधातूंच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? विधान असत्य, असत्यला परीक्षेला अशी आपण अंडरलाईन केली, म्हणजे आता चुकीचं विधान निवडायचं आहे. राजधातू, मग आता मगाशी म्हटल्याप्रमाणे सोने, चांदी, प्लॅटिनम, पॅलेडियम आणि रोडियम हे आपण लक्षात ठेवूया. उदाहरणापासून कुठे जायचं आपल्याला, उदाहरण ते गुणधर्म असा आपल्याला chemistry चा मोस्ट ऑफ अभ्यास करायचा आहे. उदाहरण ते गुणधर्म. मग आता आपण जर समजा सोने उदाहरण धरलं आणि त्याच्या बाबतीत हे तपासलं तरीही आपल्याला लगेच उत्तर मिळेल. म्हणून इथे उदाहरण ते गुणधर्म ही एक नवीन थोडीशी पद्धत किंवा ऑलरेडी तुम्ही अभ्यासली असेल, पण तरी मी सांगतोय म्हणून थोडं या पद्धतीने अभ्यास करा. बघ आता काही धातू राजधातू आहेत, ते निसर्गतः मूलद्रव्यांच्या स्वरूपात आढळतात. त्यांच्यावर हवा, पाणी, उष्णता यांचा सहजपणे परिणाम होत नाही. त्यांचे क्षरण व ऑक्सिडीकरण अभिक्रिया कक्ष तापमानाला होत नाही. मग लगेच वाचल्यानंतर तुमचे लक्षात येईल की नाही होत, नाही परिणाम होत आणि इथे कुठेतरी होतोय का ते दिलं असेल. ओके, वाचा नंतर तुम्ही.
पुढे जातोय, सिंपल इझीमधला कार्बन, सिलिकॉन आणि फॉस्फरस असं अंडरलाईन करून घ्यायचं. यांचे लोहामध्ये मिश्रण करून बनण्यात आल्यापैकी खालीलपैकी प्रसिद्ध ऐतिहासिक वस्तू ओळखा. लोहामध्ये कार्बन, सिलिकॉन, फॉस्फरस मिसळले आणि काय आहे ऐतिहासिक वस्तू तर तुमच्या लगेच लक्षात येईल. मग माहीत आहे का तुम्हाला? असं आता आपल्याला पहिल्यांदाच बघायला मिळालं. म्हणजे इथे बॉक्सेसपेक्षा कोणाला व्हॅल्यू दिलेला आहे तर चार्टला जास्त व्हॅल्यू दिला आहे. आणि मी बऱ्याच वेळा उल्लेख केला चार्ट करायचा आहे, म्हणजे याचा अर्थ बॉक्सेस करायचं नाही असं नाही, पण चार्टला जास्त व्हॅल्यू आहे. बोलतोय आपण आणि चार्ट हजर आहे आपल्यासमोर. अम्लविरोधक औषधांमध्ये टिंबटिंब रसायन वापरतात. लगेच उपयोग अम्लविरोधक औषध कुठलं रसायन वापरतात लगेच तुमच्या लक्षात आलं. मित्रांनो मी मगाशी म्हणत होतो बघा मॅच पेअर, ओके, म्हणजे जोड्या लावा, तर त्या अशा पद्धतीने जोड्या लावून chemistry चा आपल्याला अभ्यास करता येईल. हे अगदी सोपं सोपं आपल्याला दिलेलं आहे. बरं, हे आता लक्षात कसं ठेवायचं, आपण एक थोडा वेळ आहे तर बघूयात, लगेच एका लेक्चरमध्ये आपल्याला सांगता येईल असं नाही, पण घरामध्ये हे आपल्या सगळे पदार्थ आहेत आणि या पदार्थांचा प्रॉपर्टीज आणि त्यांचे उपयोग लगेच आपल्या लक्षात येईल की अरे कशामध्ये काय वापरलं जातं. म्हणून प्रत्येक घरातल्या पदार्थ हे आठवून बघायचे आहेत. सो आपला अभ्यास इझी होऊन जाईल. ओके, आम्ल आम्लारीसाठी स्पेशली मी ही गोष्ट सांगितली की घरातील पदार्थांवर जरा लक्ष ठेवूयात. हजर आहे आपल्या घरातील पदार्थ. पुढील रासायनिक सूत्रांपैकी खाण्याच्या सोड्याचे रासायनिक सूत्र कोणते? बघा आता इथे स्पेसिफिक असं खाण्याचा सोडा असं स्पेसिफिक रासायनिक सूत्र दिलेलं नाही, पण खाण्याचा सोडा NaHCO3 हे बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, कंसामध्ये आपल्याला दिलेलं आहे. पुढे त्याच्याशीच रिलेटेड मी आता थोडंसं म्हणेन की पुन्हा इथे लॉजिकल आपल्याला थिंकिंग करावी लागणार आहे. खालील दिलेल्या पर्यायातून ढोकळा मऊ, हलका व सच्छिद्र बनवणे ऑप्शन निवडा. मग आता ढोकळा मऊ आहे, हलका आहे आणि सच्छिद्र आहे, त्याच्यासाठी आपण ऑप्शन कसं निवडणार? तर NaHCO3. आता आपल्याला यात प्रत्येकाचं रासायनिक सूत्र माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याला काय म्हणतात म्हणजे एक आपलं कॉमन नेम. मग NaHCO3 खाण्याचा सोडा, वॉशिंग सोडा धुण्याचा सोडा, ओके, कॅल्शियम हायड्रॉक्साईड निवळी आहे, सोडियम क्लोराईड मीठ आहे. मग यापैकी काय वापरलं जातं? म्हणून मी मगाशी म्हटलं की लॉजिकल, कारण परीक्षेला बसल्यावर हे सगळं आठवेलच असं नाही, म्हणून आपण ही जी पूर्वतयारी करतोय याच्यामध्ये हे होणं गरजेचं आहे. फसफसणाऱ्या शीतपेयांमध्ये टिंबटिंब आम्ल वापरतात. पुन्हा एकदा कंसामध्ये दिलंय बघा, कार्बोनिक आम्ल H2CO3 आणि शीतपेयांमधील. ओके, तर हे कंसामध्ये दिलं होतं ते आपल्याला इथे उत्तर मिळेल. पुन्हा एकदा आपण तक्त्यावर आलो आहोत, चार्ट, आणि आपल्याला तक्ते छान करायचेच आहेत. टोमॅटोमध्ये कोणत्या प्रकारचे आम्ल असते? बघा, 6 पदार्थ आपल्याला दिलेत. आमच्याकडे एका विद्यार्थ्याने काय केलं होतं की असे सगळे पदार्थ आणले होते आणि त्याला हे लेबल स्टिक केले होते आणि तो 2-3 वेळा प्रॅक्टिस करून त्यांनी मुलांमध्ये पण शेअर केले. अनेकांचं हे चांगल्या प्रकारे होऊन गेलं. सो आपल्या घरातीलच वस्तू आहेत. आता तेवढा वेळ आपल्याकडे राहिलेला नाही, पण तुम्हाला कोणती मेथड वापरून लक्षात ठेवता येईल तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही अधिक चांगलं करू शकता. पुढे, आपल्या शरीरातील कोणते आम्ल आपले अनुवंशिक गुण ठरवते? आम्ल, आम्ल, अनुवंशिक गुण इथे सापडलं आणि DNAच असावं. आपल्या शरीरातील DNA deoxyribonucleic acid हे आम्ल असते आणि ते आपले अनुवंशिक गुण ठरवते. ओके, इथे बघा, मी मगाशी म्हटलं की घरातील ज्या वस्तू आहेत त्या आपण थोड्याशा कलेक्ट करून त्यांच्या प्रॉपर्टीज चेक करू शकतो की अरे ते अमरफस क्रिस्टलाइन म्हणजे स्फटिक रूप आहेत का ते आपण तपासू शकतो. तर त्यांनी आपल्याला दिलं आहे फोटो आणि प्रत्यक्ष बघणं यात परफेक्ट होऊन जातं. लक्ष गेलं माझं, जरा डोके चालवा. लिंबू कैरी यासारखे आंबट पदार्थ लोखंड सुरीने कापले असता सुरीचे पाते उजळ बनते आणि का? लगेच आपल्याला त्याचं उत्तर शोधायचं आहे, कारण मगाशी आपण बघितलं की इंटरनेट रिलेटेड उत्तर यातच लपलेलं आहे. ओके, पण मगाच आपण इंटरनेट रिलेटेड एक रेफरन्स लक्षात ठेवतोय. नवीन प्रकरणाकडे आलोय, रासायनिक बदल आणि रासायनिक बंध. दिलेली आकृती आयनिक बंध निर्मिती दर्शवते. आयनिक संयुग ओळखा. आयनिक संयुग ओळखा. कोणती आकृती? मला तर वरचीच आकृती जशी तशी वाटते. सो इलेक्ट्रॉन स्वरूपन आपण इथे व्यवस्थित केलं आणि हा त्याचा ॲटॉमिक स्ट्रक्चर, म्हणजे जसं फिजिक्समध्ये न्यूमेरिकलला व्हॅल्यू आहे, बायोलॉजीमध्ये तुमच्या डायग्रामला व्हॅल्यू आहे, तसं chemistry मध्ये हे जे रासायनिक समीकरण आहेत हे लिहून बघणं, बॅलन्स करणं, त्यांच्या आकृत्यांचा सराव करणं हे पण एक्सपेक्टेड आहे. ओके, हे लगेच तुमच्या लक्षात येईल की उत्तर काय आहे. सेम टू सेम प्रश्न आहे तो. प्रकाश संश्लेषणाची अचूक प्रक्रिया ओळखा. ओके, फार काही नाही याच्यामध्ये. रासायनिक समीकरणं सगळे 1 2 3 4 दिले आहेत आणि त्यापैकी अचूक काय आहे तर हे तुम्हाला लगेच इथे दिसून जातं अचूक काय आहे ते. यांच्याशी कंपॅरिझन केल्यानंतर तुमचं उत्तर लगेच तुम्हाला मिळून जाईल. 19-20 मध्ये विचारलेला प्रश्न आहे.
पुढे आता मी पुन्हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर बरेच प्रश्न हे इझी आणि मीडियम येतात, पण मित्रांनो लॉजिकली थिंकिंग मी डिफिकल्ट लेवलमध्ये टाकून देतोय. आणि आता पुन्हा काही लॉजिकली क्वेश्चन्स इकडे एकाच चॅप्टरमध्ये एवढे विचारलेले आहेत. 20-21ला 1, 21-22, 21-22ला 2 विचारलेत. बघा काय आहे नेमकं त्याच्यामध्ये. खालील प्रक्रियेतील परिवर्तनीय बदल ओळखा. परिवर्तनीय बदल ओळखा. तुम्हाला बदल ओळखता येईल पण थोडा विचार करावा लागेल. आणि हा प्रश्न झाल्यानंतर या प्रश्नाकडे येतोय. पुढीलपैकी कोणत्या क्रियेला रासायनिक बदल म्हणता येणार नाही? दोन्ही साधारणतः सारखेच प्रश्न आहेत. परिवर्तनीय बदल आणि रासायनिक बदल म्हणता येणार नाही. ओके, मी जरा ऑप्शन वाचतोय, तुम्ही लगेच समजून जाल की उत्तर काय आहे ते. आकाशातून उल्का पडणे, मेण वितळणे, आंबा पिकणे आणि उष्णतेच्या जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे वहन होणे. यापैकी लगेच तुमच्या लक्षात आलं असेल की फिजिकल चेंज कुठला आहे आणि यात राहिलेला केमिकल चेंज कुठला आहे. ओके, चला, पुढीलपैकी कोणत्या क्रियेला रासायनिक बदल म्हणता येणार नाही? त्याच्या अपोजिट क्वेश्चन आहे. श्वसन आहे, म्हणजे लॉजिकल क्वेश्चन्स. पुन्हा मी इथे शब्द लिहितोय लॉजिकल. श्वसन प्रकाश संश्लेषण आहे, इंधनाचे ज्वलन आहे आणि स्प्रिंग ताणणे. लगेच तुमच्या लक्षात आलं. मित्रांनो, हे पुस्तकामध्ये दिलेलं नाही जसं तसं, मग आपल्याला त्याच्यावर विचार करणं एक्सपेक्टेड आहे. दिलेल्या रेणूपैकी विद्युत संयोज बंध निर्माण करीत नसणारा रेणू, कन्फ्यूज झालात मग तुम्हाला पहिल्यांदा माहिती पाहिजे विद्युत संयुज बंध. आणि मित्रांनो पूर्ण एक पेज, आता आपल्याला इथे पेज लावायला नाही मिळालं, पण एक पेजवर याचं डिस्क्रिप्शन आहे. पण त्याच्यात पहिल्यांदा आपल्याला काय माहिती पाहिजे, विद्युत संयुज बंध निर्माण करणारे कंपाऊंड्स म्हणजे संयुगे कोणते आहेत, आणि लगेच तुम्हाला नसणारा रेणू मिळून जाईल. ओके, मग इथे दोन जे प्रकार आहेत, विद्युत संयुज बंध, सहसंयुज बंध, तर याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने सराव कराल. थोडं तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की या बाजूला नेमकं 53, 52, 51 हे काय आहेत? तर मित्रांनो आपल्याकडे क्वेश्चन बँक आहे आणि क्वेश्चन बँकमधील नंबर आहे, सो तो त्या परीक्षेतील नंबर क्वेश्चन नंबर नाही. ओके, पुढे बघता बघता आपण शेवटच्या प्रकरणाकडे आलोय आणि प्रकरण आहे मानव निर्मित पदार्थ. एकच प्रश्न 2020-21ला मला सापडलेला आहे. काच निर्मिती प्रक्रियेत टाकाऊ काचेचे तुकडे घेतले गेल्यास काय करता येतं? चला, काच निर्मितीमध्ये एवढं सगळं वाचावं लागेल. आणि हे त्याचे एकदम थंड केल्याने मिश्रण स्फटिक रूप घेत नाही.
आधीच जायला लागेल, म्हणजे ही पूर्ण कन्सेप्ट तुम्हाला करावी लागेल. थोडा मॉडरेट टाईप क्वेश्चन आहे. काय मॉडरेट टाईप. आता मी उत्तर न सांगण्याचा उद्देश काय की तुम्ही यावर विचार करणं अपेक्षित आहे. अदरवाईज काय होतं की नुसतं व्हिडिओ बघण्याला अर्थ नाही. अनेक जण व्हिडिओ बघतात, लाईक करतात, पण तसं न करता आता chemistry चा आपण एक थोडा सारांश काढूयात की chemistry मध्ये इम्पॉर्टंट थिंग काय आहेत, आपण काय केलं पाहिजे अभ्यास करताना. आपण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कळलं की मी स्पेशली चार्टकडे कॉन्सन्ट्रेट करणार की सगळे चार्ट हे तुम्ही 2 ते 3 वेळा लिहून बघितले पाहिजेत, बरोबर येतात का. त्यानंतर मी स्पेशली जाणार केमिकल रिॲक्शनकडे. केमिकल रिॲक्शनचं बघितलं असेल तुम्ही, एक 5-6 तरी केमिकल रिॲक्शन आहेत, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज एक केमिकल रिॲक्शन परीक्षेला विचारली जाऊ शकते. ओके, इथे तुम्हाला अनेक प्रश्नांच्या बाबतीत लॉजिकल विचार करावा लागेल, लॉजिक लावावं लागेल. बरं, हे लॉजिक का लावावं लागेल? कारण प्रश्न हे पुस्तकातून कुठून कसे विचारले आहेत किंवा 2-3 कन्सेप्ट रिलेटेड इथे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि अजून एक ॲडिशनल गोष्ट तुम्हाला इथे सांगेन की अभ्यास करताना उदाहरणवरून, एक्झाम्पलवरून तुम्ही प्रॉपर्टीजकडे जाणार आहात. ओके, एक्झाम्पल टू प्रॉपर्टीज असंही तुम्हाला इथे बॅक स्टडी करायचं आहे. आणि मित्रांनो, एक माझ्या लक्षात आली गोष्ट की तुम्ही परीक्षेला जाण्यापूर्वी आता असे जे प्रश्न तुम्हाला इन शॉर्ट मिळाले आहेत, हे प्रश्न बघितले म्हणजेच तुम्हाला सगळंच माहिती झालं असं नाही. हे एक व्हिडिओतून एक थोडीफार गाईडलाईन मिळाली की मी असं नाही म्हणणार की मी तुम्हाला 100% कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, पण तुम्हाला याच्यातून आयडिया मिळून आणि जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, एकदम इम्पॉर्टंट आहेत, ते हायलाईट करणं गरजेचं आहे. ओके, हायलायटरने केलं तर ते मोस्ट ऑफ चांगलं राहतं, कारण परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्ही सायन्सच्या एका धड्यावर अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये नजर फिरू शकता. सो तुम्हाला हा सगळा पाठ कळला आणि